आज आपण पाहूयात तिप्पट फुलणारे पोह्याचे पापड, म्हणजेच काही भागामध्ये याला म्हणतात पोह्याचे मिरगुंड देखील. तर इथे पाहू शकता अगदी मस्त असे आपले पोह्याचे पापड तयार आहे. तर पहिले मेन म्हणजे ना पापड तळूनच पाहूया आपण. पाहू शकता पापड जो आहे ना तो दुप्पट ते तिप्पट फुललेला आहे. अजून एक पापड जो आहे ना तो आपण तळून पाहूया. तर हा पण पापड आहे ना छान फुललेला आहे. पाहू शकता मस्त असे आपले इथे पोह्याचे पापड तयार आहेत. आणि खाण्यास म्हटलं ना इतके चविष्ट लागतात ना, कारण पोहे आपण ह्यामध्ये ना भाजून घेतो, त्यामुळे काही पापड इथे मी तळून घेतलेले आहे. हा पापड पहा इतका मस्त झालेला आहे. हा पापड तोडून पाहूयात आता. एक प्लेट घेतलेली त्यासाठी मी. आता पहा हे बघा इतका कुरकुरीत मस्त असा हा पापड झालेला आहे ना. चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ना एक भांडे पोहे घेतलेले आहे बरं का. तर पहिले पोह्याचे प्रमाण तर सांगत नाही मी, तुम्हाला जेवढे लागेल तेवढे तुम्ही पोहे घेऊ शकता. तर एक भांडे इथे मी पोहे घेतलेले आहे. पहिले पोहे जे आहे ना ते आपल्याला आहे ना छान चाळून घ्यायचे आहे, म्हणजे ह्यातील जो बारीक कण आहेत ना ते निघून जातात. आता हे पहा एवढं आपली घाण निघालेली आहे आणि परत त्याच भांड्यामध्ये आपण पोहे काढून घेतलेले आहे. हे जे पोहे आहे ना आपल्या रोजच्या वापरातले आहे, घरगुती जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो तेच. आता आहे ना हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी ठेवलेली आहे कढई, त्यामध्ये घालायचे पोहे. तर पोहे कितीही तुम्ही पहिले घेऊ शकता. प्रमाण मी तुम्हाला पोह्याचं जे आहे ना ते आत्ता लागणार नाही आपल्याला, नंतर लागणार, ते तुम्हाला मी नंतर सांगेल. तर इथे पहा आता पोहे आपण छान आहे ना 5 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचे. मस्त असा आहे ना याचा पोह्याचा आहे ना सुगंध सुटतो घरामध्ये. आणि त्याबरोबरच ना हे जे पोहे आपण भाजले गेले ना तर अतिशय असे कुरकुरीत होता. तर अतिशय असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहे. मंद ते मध्यम आचेवर 5 मिनिटं छान भाजल्यानंतर इथे पोहे पाहू शकतात तुम्ही, तर छान असे कुरकुरीत झालेले आहे आणि थोडासा कलर देखील पोह्याचा चेंज झालेला आहे. इथे आता आपण गॅस बंद करूयात आणि हे पोहे जे आहे ना ते थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. परत एकदा तुम्हाला दाखवते पहा पोहे अशा प्रकारे ना कुरकुरीत झाले पाहिजे, म्हणजे पहा चोळून अतिशय सहजासहजी असे मोडले जात आहे, तर असे झाले पाहिजे. इथंपर्यंत आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. आता पोहे ना थंड झाल्यानंतर आहे ना एक मिक्सरचा जार घ्यायचा आणि त्यामध्ये आपण आहे ना पोहे तर थोडे जास्त आहे त्यामुळे मी 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे, म्हणजे ह्याची बारीक पावडर तयार करून घेणार आहे. तर अर्धे पोहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता आपण हे छान मिक्सरला बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं. त्यानंतर आता इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि सुजीची जी चाळणी असते ना ती घेतलेली आहे. तर आपल्याला ही जी पोह्याची पावडर आहे ना आपण जी बारीक करून घेतलेली आहे ती चाळून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे पोह्याची पावडर आपली चाळून झालेली आहे. थोडेसे जे उरलेले आहे ना पोह्याचे चाळणीमध्ये ते देखील परत आपण आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि उरलेले देखील पोहे यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि परत आता आपण याची मिक्सरला फिरवून पावडर तयार करून घेऊयात. तर इथे सेकंड बॅच देखील माझी फिरवून झालेली आहे. आता परत आपण हे जे पावडर आहे ना पोह्याची ती चाळून घेऊयात. तर चाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी थोडेसे जे आहे ना ते चाळणीमध्ये उरलेले आहे. आपल्याला अगदी फाईन अशी पोह्याची पावडर भेटलेली आहे. तर आता आपण काय करायचं पुढचं, तर ही जे आहे ना ते आपण एका भांड्याने पोह्याची पावडर मोजून घ्यायची. आता आपल्याला इथे प्रमाण पाहिजे आहे. तर पहा एका भांड्यामध्ये मी पोह्याची पावडर घातलेली आहे. तर इथे माझे ना अर्धा भांडे पोह्याची पावडर ही भरलेली आहे. हलकीशी दाबून आपल्याला भरून घ्यायची. तर पाहू शकता बरोबर अर्धा भांडे ही पावडर आहे. तर आता मी तुम्हाला ही पावडर परत ताटलीत काढून घेते. तर आपल्याला आहे ना पाण्याचे प्रमाण घ्यायचे, त्यामुळे हे पातेलं मी रिकामं करून घेतलेलं आहे. आता एक कढई घ्यायची आहे. ज्या भांड्याने पोह्याची पावडर मोजली तेच भांडे घ्यायचे आहे पाण्याच्या प्रमाणासाठी. तर अर्धा भांडे आपली जी पोह्याची पावडर भरलेली आहे त्यासाठी बरोबर एक भांडे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी आता गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपल्याला याला आहे ना दणकून उकळी काढून घ्यायची आहे. तर पहिले इथे आता आपल्याला ह्यामध्ये काय घालायचं आहे त्याचं प्रमाण पहा. तर इथे आपल्याला घालायचं आहे पहिले यामध्ये चवीनुसार मीठ. तर मध्यम आकाराचा चमचा आहे ना, म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याच्या निमपट हा चमचा असतो. तर तो चमचा ने मी जे आहे ना ते 1 चमचा मीठ, त्यानंतर अर्धा चमचा पापडखार, अर्धा चमचा लाल तिखट आणि इथे पाव चमचा हिंग घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे सर्व जे आहे ना ते आपल्याला पाण्यामध्ये घालून द्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे.
ह्यामध्ये शक्यतो जो पापड खार आहे ना तो घालावा, म्हणजे आपले पापड जे आहे ना ते हलके फुलके असे तयार होतात.
इथे आहे ना आता फुल फ्लेमवर आहे ना पाण्याला दणकून उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता लगेच आपल्याला गॅस जो आहे ना तो बंद करायचा आहे. पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं नाहीये. तर गॅस बंद केलेला आहे, पाहू शकता. आता एका हातात जे पोह्याची पावडर आहे ना ते भांडे धरायचे आणि एका हातात लाटणे धरायचे. थोडी थोडी पोह्याची पावडर एका हाताने सोडून एका हाताने लाटण्याने आपल्याला अशा प्रकारे हटून घ्यायचे. अजिबात वेळ घालवायचा नाही. तर अगदी फटाफट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. म्हणजे ह्यामध्ये जे आहे ना ते गाठी गुठळ्या तयार होणार नाहीत. पाहू शकता तुम्ही गॅस तर बंदच केलेला आहे पाणी उकळल्यानंतर आपण. आणि पहा अशा प्रकारे छान यामध्ये ना हे जे पीठ आहे ना ते हटून घ्यायचं आहे. तर इथे माझं पीठ हटून रेडी आहे 2 मिनिटात. आता जे लाटण्याचं आहे ना ते पाण्याचा हात लावून काढून घ्यायचं आणि पीठ पहा अशा प्रकारे पाण्याचा हात लावून दाबून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला ह्यावर ठेवायचं आहे झाकण. तर
लक्षात ठेवा, पीठ आपल्याला इथे शिजवून घ्यायचं नाहीये. पाण्याला दणकून उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा.
आता हे भांडे जे आहे ना ते आपल्याला अर्धा तास असेच ठेवायचे आहे. म्हणजे हे जे गरम भांडे आहे ना ते ह्याची वाफ छान आपल्या पोह्याच्या पावडरला लागेल आणि आपलं पीठ छान शिजवून निघेल.
पीठ आहे ना हे वैयक्तिक शिजवायची गरज पडत नाही बरं का.
तर पहा अर्ध्या तासानंतर इथे तुम्ही पीठ पाहू शकता, एकदम मस्त असे तयार आहे पापड बनवण्यासाठी. आणि पहा पिठाची अगदी सहजासहजी गोळी होतीये.
तर मस्त असे आपले पीठ जे आहे ना ते वाफेवर शिजवून निघाले आहे, गॅस बंद करून देखील. आता एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि त्यामध्ये हे जे पीठ आहे ना ते घालून घेऊया आपण. तर हे पीठ आपल्याला आहे ना मळून घ्यायचं आहे. अजून देखील हे जे पीठ आहे ना ते गरमच आहे. अर्धा तासानंतर आपण झाकण ठेवल्यामुळे हे अजिबात गार झालेलं नाही आहे. तर आपण पॉलिथिनमध्ये हे पीठ मळून घेणार आहोत. तर जर तुम्हाला पॉलिथिनचा वापर करायचा नसेल ना तर तुम्ही इथे एखादा कपडा ओला करून देखील त्यामध्ये पीठ जे आहे ना ते घालून घेऊ शकता. आता आहे ना 5-6 मिनिटं तरी छान आहे ना रगडून रगडून आपल्याला आहे ना हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे मळल्यानंतर हे अगदी असं मऊसूत असं होतं. तर इथे पिठाची कन्सिस्टन्सी 5 मिनिटं छान मळल्यानंतर तुम्ही पाहू शकता. एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये पीठ आता आपण काढून घेऊया. तुम्हाला म्हणजे दाखवण्यासाठी मी पीठ ह्यामध्ये काढून घेत आहे. तर मस्त असं मऊसूत इथे आपलं पीठ मळले गेलेलं आहे. अशा प्रकारेच आपल्याला पापड बनवण्यासाठी पीठ पाहिजे आहे. तर अजून देखील पीठ कोमटच आहे बरं का, अजिबात गार झालेलं नाही आहे. परत एकदा मी ताटलीमध्ये हे मळून घेते. तर इथे आपण आता याचे गोळे बनवायला सुरुवात करूया. तर आपण थोडे गोळे बनवून घेणार आहोत याचे पापड बनवण्यासाठी आणि बाकीचे पीठ जे आहे ना ते परत आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवणार आहोत, म्हणजे ते मस्त असे गरम राहील आणि पापड आपले पटापट होतील यासाठी. तर पहा, जर हे पीठ तुमच्या हाताला जर चिटकत असेल ना तर तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता बरं का. इथे पहा, मध्ये मध्ये मी पाण्याचा वापर करून याचे गोळे तयार करून घेते आणि इथे तेलाचा वापर जो आहे ना तो अजिबात आपण केलेला नाहीये. पाहू शकता आतापर्यंत तरी 9-10 गोळे केल्यानंतर हे जे पीठ आहे ते परत प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवलेले आहे, थंड होऊ नये यासाठी, म्हणजे पापड लवकर आपले पटापट बनवले जाईल. जर पीठ थंड झाले तर नंतर पापड जे आहे ना ते बनवायला कठीण जातात, म्हणजे पटकन ते ना पसरत नाही. तर आणि हे जे गोळे आहे ना ते देखील आपण एका पातेल्यामध्ये झाकून ठेवणार आहोत. त्यामधील आता आपल्याला लिंबा एवढा एक गोळा मी बनवला आहे तो घ्यायचा आहे आणि इथे 2 प्लास्टिकचे पेपर आहे ना त्याला 2-2 थेंब मी तेल पसरवून घेतलेलं आहे. तर हे पापड बनवताना फक्त एकदाच तेल लावायचं बरं का, परत तेल लावायची गरज नाही बरं का. एकदाच तुम्ही तेल लावा, अगदी मस्त हे पापड तयार होतात. पाहू शकता व्हिडिओमध्ये आपल्याला जसं दिसते ना त्या प्रकारे पापड बनवून घ्यायचे आहे. तर इथे एक गोळा मी एका प्लास्टिकवर ठेवून त्यावर प्लास्टिकची पिशवी दुसरी ठेवलेली आहे आणि एक सपाट ताटली घ्यायची आणि त्यांनी पहा अशा प्रकारे आपल्याला दाबून घ्यायचे आहे जेवढे होईल तेवढे. आणि पापड जर तुम्हाला जाड वाटला किंवा अजून जर पसरायचा असेल ना तर अशा प्रकारे लाटण्याने तुम्ही पसरवू शकता किंवा तुमच्याकडे जर प्रेसिंग मशीन असेल ना किंवा पूर यंत्र असेल तर त्याने देखील तुम्ही पटापट हे पापड बनवू शकता. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी अशा प्रकारे सर्व पापड बनवून घेणार आहे. तिथे आपला पापड तयार आहे. पलीकडे मी जे आहे ना ते पॉलिथिन पसरवून घेतलेलं आहे गादीवर आणि आता आपण हा पापड जो आहे ना तो टाकून घेऊया. तर पाहू शकता अगदी मस्त असा आपला इथे हा पापड तयार आहे. आणि आता आपण अजून एक पापड बनवून पाहूया. परत आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, परत हातावर दाबून घ्यायचा मस्त. मधी मधी पाण्याचा वापर तुम्ही करू शकता जर घट्ट वाटलं तुम्हाला गोळा तर.
परत पहा इथे मी ताटलीने दाबून घेतलेलं आहे. शक्यतो हे जे पापड आहे ना ते जाडच बनवायचे आहे बरं का, जास्त पातळ पसरवायचे नाही, जाडच पापड मस्त लागतात बरं का. त्यामुळे इथे पहा जास्त मी पसरवलेलं नाही आहे. मस्त असा इथे आपला दुसरा देखील पापड तयार आहे. हा देखील आता आपण आहे ना पॉलिथिनवर टाकून घेऊयात. आणि एक सांगायचं राहिलं तुम्हाला, आपण जी पोह्याची पावडर तयार केली ना ती तुम्ही जास्त प्रमाणात बनवायची आणि प्रमाण सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर एका वेळेस होत नसेल ना जास्त पापड बनवणं तर एक एक असं थोडं थोडं भांडं घेऊन हे बनवू शकता, पण ती पावडर बनवून ठेवायची म्हणजे तुम्हाला कधी देखील झटपट असे पापड बनवता येतील. तर सर्व पापड या साईजमध्ये मी अशा प्रकारेच बनवून घेते. जवळून तुम्हाला साईज मोठी जरी वाटत असली ना तर मध्यम आकाराचे मी इथे पापड बनवलेले आहेत. आता एवढे पापड टाकल्यानंतर ती ताटली ते सर्व जे आहे ना ते मी इकडंच आणलेलं आहे आणि आता आपण इकडंच पापड बनवून घेऊया.
अजून एक
पापड मी तुम्हाला बनवून दाखवते. तर पहा थोडासा असं एक प्लास्टिक ठेवून त्यावर गोळा ठेवायचा, दुसरी प्लास्टिकची पिशवी ठेवायची, हाताने थोडासा दाबून घ्यायचा, त्यानंतर सपाट ताटलीने दाबून घ्यायचा जेवढा होईल तेवढा, आणि गरज पडली तरच लाटणं मारायचं आहे, नाहीतर लाटणं मारायची पण गरज पडत नाही बरं का. तर इथे पहा जाडसर थोडासा पापड मी तयार केलेला आहे. अशा प्रकारेच आता आपण सर्व पापड जे आहे ना ते बनवून घेणार आहोत. तर इथे अजून एक सांगते पहा, आता हा गोळा पहा, थोड्याशा तुम्हाला नंतर नंतर अशा पहा असा चिरा गेलेला असा गोळा दिसतोय, म्हणजे व्यवस्थित हा सेट झालेला नाहीये. तर हातावर पाणी घ्यायचं आणि दाबून दाबून परत आपण गोळा असा मस्त बनवून घ्यायचा. इथे पाहू शकतात आपले इथे प्लेन गोळा तयार आहे. आता आपल्याला याचा पापड बनवून घ्यायचा. तर मी जेवढे भांडे म्हणजे अर्धा भांडे जी पावडर घेतली होती ना पोह्याची, त्यामध्ये माझे इथे ना जवळजवळ 50च्या आसपास म्हणजे 47 पापड ह्या आकाराचे तयार झालेले आहे. थोडंसं मेहनतीचं काम आहे. जर तुमच्याकडं पूर यंत्र असेल तर लवकरच होईल बरं, काही पापड पटापट होतात, पण थोड्याच पावडरमध्ये आपल्या पोह्याच्या तर खूप जास्त पापड तयार होतात. तर इथे पहा आता आपण वरून सुकले ना तर पापड उलटून देखील दाखवते. पहा अगदी मस्त असे आपले पापड उलटला जात आहे. एक दिवस फॅन खाली, 2 दिवस कडकडीत उन्हात मी सुकवून घेणार आहे. एक दिवस फॅन खाली, 2 दिवस कडकडीत उन्हात सुकवल्यानंतर इथे आपले पोह्याचे पापड तयार आहेत आणि एकदम पापडाला कलर जो आहे तो मस्त आलेला आहे. 47 पापड इथे आपण तयार केलेले आहे. पापड तळून देखील पाहूया. चांगलं तेल गरम करायचं आणि इथे हा पापड पाहू शकता दुप्पट ते तिप्पट आपला फुललेला आहे. या प्रकारेच अजून एक पापड तळून पाहूया. तर हा देखील पापड आपला जो आहे ना तो दुप्पट ते तिप्पट फुललेला आहे आणि खाण्यास हे पापड जे आहे ना ते इतके चविष्ट लागतात ना, नक्की या उन्हाळ्यात हे पापड जे आहे ना पोह्याचे पापड किंवा ह्यालाच पोह्याचे मिरगुंड असे देखील म्हणतात, हे बनवून पहा कसे झाले हे मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही पापड जे मी आहे ना ते इथे तळून घेतलेले आहे, मस्त असे झालेले आहे, पाहू शकता. खाण्यास पण इतके कुरकुरीत आणि असं एकदा तोंडात एक पापड खाल्ला ना असं वाटतं सगळे पापड खाऊन घ्यावे, इतके मस्त हे चवीला लागतात ना, नक्की बनवून पहा. या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील तुम्हाला प्लेलिस्ट भेटणार आहे, त्यामुळे तिथून देखील तुम्ही वाळवणाच्या रेसिपी पाहू शकता. तर हा पापड तोडून देखील पाहूयात, मस्त कुरकुरीत असा हा पापड झालेला आहे. अजून 29 रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. या
तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.